कोणी कुठं बसायलाय? हे स्लॅबवरचे स्वर्गातले देव वर बसायलाय. ऊंचे लोगों की ऊंची पहचान. कोणी कुठं बसेल आहे, कोणी ऐकून तर राहिले ना, तुम्हीच तर देव. म्हणून माझ्या बहिणीला प्रार्थना करीन, तुझ्या पतीले फोन कर आणि बोलून दे, बोल बोल, मला माफ करा, I am sorry, आणि मला नेण्याकरता या. इकून तुमचाही फोन जाऊ दे, तिकून तिचाही फोन येईल, मेल फिमेल की याद आ रही है
तेरी याद आ रही है, याद तेरी जाने से याद आ रही है, याद आ रही है, तेरी याद
जुळा. अहो जुळल्यानं वाईट होत नाही. एकामेकाशी नातं जोडा, पती पत्नीच नाही, भाऊ भाऊ एकत्रित या. तुमच्या गावात भांडणं जर असतील भावा भावाचे, चुलत भावाचे, तुम्हाला मालूम आहे ना, चुलत भाऊ भांडले तर केवढं मोठं पुस्तक तयार झालं. बोला, त्या पुस्तक त्या पुस्तकाचं नाव काय? उभे राहा, घ्या, तुम्हाला पुस्तक देतो, सत्यानाश. या, तुम्ही माझे पुस्तक कीर्तन संपल्यावर घेऊन जा, जा आईच्या शपथनं जरूर वाचा. हे काही माल चमत्कारावर नाही लिहित, म्या तो चमत्कार लिहिला. कोणता कोणता चमत्कार लिहिला बाबू? म्या माझ्या जीवन भरे सत्यानाश नावाचं पुस्तक आहे. अंधश्रद्धा ठेवू नका, यज्ञामध्ये तूप जाळू नका, लग्नात खर्च करू नका, बाप मेल्यावर तेरव्या करू नका, बाप मेल्यावर बापाची माईची बायकोची राख नदीत टाकू नका. मा बायकोची राख, माझ्या बापाची राख म्या शेतात टाकली, नदीत नाही टाकली. तुम्ही गिरणाचं पाणी पिता आणि राख कुठं टाकता माय बापाची? गिरणा. खरंच हे पाप की पुण्य? चिकित्सा करा, पाप आहे, पण तरी आपण करतोच ना. काऊन त्यानं केलं म्हणून मी करतो, पण तुला कवा अक्कली? मी ते लिहिलं म्हणून तुम्ही बरोबर बोलले. चुलत भाऊ भांडले तर काय झालं? महाभारत तुकोबानं स्वतःच्या आचरणातून तुकोबाची गाथा लिहिली, म्हणून तुम्हाला वाचायचं आहे. त्या रिकाम्या चमत्काराच्या पोथ्या वाचू नका. अंगारा लावला तर लेकरू झालं, म्हाताऱ्याचा जवान झाला. कोणी जवान होत नाही, म्हातारा होत नाही. चुत्या बनवायचे धंदे बंद करा. त्या पोथ्याही वाचू नका चमत्काराच्या. चमत्कार हा वाचा की आपणच आपले उद्धारक आहोत, आपली सोडवण करावी, आपण संसार बंधन सोडावा. तुम्ही तुमचे उद्धार करणाऱ्या. धन्यवाद.
जय हरी, जय भीम, दंडवत आणि जय गुरु. तुम्ही महानुभाव आहात, मोठा भाव ठेवा. स्वामी चक्रधरांनी जातीयवाद नाही ठेवला महानुभाव पंथामध्ये, श्रद्धा ठेवली. आणि कोणी जातीयवादच नाही महानुभाव पंथात. या बसा, प्रेम करा, श्रद्धा करा. कोण्या जीवाची हिंसा केली काय नाही तर लोक देवीले नवसाचे बकरे कापते, देवाले बकरे कापते. गाडगे बाबा म्हणे तुम्ही बकऱ्याचं पिलू कापता, मग तुमच्या मुलाले काऊन ना कापत? काय होते मुलाले कापले? तीनशे दोन होईल, जेलमध्ये जा. मग बकऱ्याचा पिलाचा जीव नाही काय? न घडो कोणी जीवाचा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजन. महानुभाव पंथ म्हणजे बाबो हिंसा करू नका. जैन मार्ग म्हणजे मांस खाऊ नका. वारकरी संप्रदाय सांगत मांस मटण दूर राहा. प्राणी मात्रावर देव समजा. म्हणून गाईले कापू नका, गाई कापणाऱ्याला विकू नका. म्हणून गाय हमारी म्हणा, गाय हमारी.
माता है,
बैल काय तुमचा बाप नाही, मग म्हैस काय मावशी नाही? तुमच्या मायले दूध कमी होतं तेव्हा म्हशीचं दूध पेलं, मग तुम्ही म्हैस मावशी नाही. आणि बघ, आणि तुमचा चुलता काम करत नाही, गावात हल्यासारखा फिरते, तो काय हल्या नाही? जे लोक काम करत नाही ते हल्याची अवल्या. जमिनीले भार आहे, फक्त करत काहीच नाही, हल्यासारखं खाणं, धंदा काहीच नाही. म्हणून मी ते अर्थच लिहिला, गाय हमारी बैल काय आपला बाप नाही, म्हैस काय मावशी नाही, बकरी काय आत्या नाही, आणि हल्या काय काका नाही.
माता है.
म्हणून माझ्या भावांनो प्राणी मात्रावर प्रेम करा. श्रीराम जय राम जय जय राम,
जय जय राम,
बोलो गोपाल कृष्ण भगवान की, रामचंद्र भगवान की.
श्री राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
म्हणून माझ्या भावांनो आम्ही चुलत भाऊ आहो. गजानन सक्का भाऊ नाही, आई माझा. व काकू, पन्नास वर्षापासून आम्ही दोघं भाऊ एका जागी आहो. माझा चुलत भाऊ नाही, सक्का भाऊ नाही, चुलत भाऊ आहे. याची माया अलग आहे, मा बाप अलग आहे.
दोघेही चुलत भाऊ पन्नास वर्षापासून तुमच्या आशीर्वादामुळं, तुम्हा मायबापाच्या प्रेमामुळं तुम्ही आमचं कीर्तन ऐकता, म्हणून आम्हाला इज्जत आहे. नाही तो कोण बोलावलं असतं आई मला मंगरुळमध्ये गिराशे अण्णा भेटले, गिराशे आप्पा भेटले, ग्राम विकास अधिकारी आहे, त्याच्या डोक्यामध्ये तुकडोजी महाराज शिरलेला आहे, संताचा विचार आहे. आणखीन त्याच्या डोक्यामध्ये एल I C शिरलेली आहे. टेबल नंबर चाळीस, टेबल नंबर पस्तीस, नवरा बायकोचा टेबल आहे एक, दोघांचाही विमा काढा, जीवनाचं कल्याण करा. बिड्या पेल्यापेक्षा एक एल I C काढा, नाही रे? दारू पेल्यापेक्षा एक विमा पॉलिसी काढा, जीवनाचं कल्याण करा. मुलीच्या लग्नापर्यंत मुलीच्या लग्नाचे पैसे विमा काढा. गर गरज आहे बाबा. आणि जेवढं थेंबे थेंबे तळे साचे. माझा मुद्दा सांगायचा होता बाबू, तुम्हा मायबापाची मेहरबानी आहे. त्या चाकू हमल्यातून वाचलो मी. हो, पहिला त्यानं चाकू मारला तर तो लागला, मालूम आहे ते अवघे लोक फोटो काढायला आले, तोही येऊन उभा राहिला. फोटो काढणं झाले, मला स्टेजवर बोलावलं, तोंडाला पट्टी घेतली बांधून, मला गळ्यात असा हात घातला, मला वाटलं फोटोच काढतो. त्यानं काढला चाकून बसला मारत. पहिला चाकू मारता बरोबर मला तो हड्डीवर लागला. हड्डीवर लागल्यामुळे तो तुटला. त्याला वाटलं आपण याच्या पोटात चाललो. तो आणखीन दोन मारले. आता चाकूचं पान मा हातात आणि मूठ त्याच्या हातात. मारने वाले से बढ़कर है बचाने वाला.
मारने वाले से बढ़कर है बचाने वाला.
बाबू त्याले काय मालूम सत्यमेव जयते नाही, जयते नाही बाबू, सत्यमेव नो जयते, सत्यमेव जयते. तीन चाकूचे घाव मारल्यावरी तुमच्या आशीर्वादामुळे मी जिवंत आहो. रात्रंदिवस गाडीत आहो. कवा आता बत्तीस जण मेले ना मावशी, तेहतीस जण कृषी विद्यापीठाचे रायगडमध्ये गाडीत बसले, फिरायला जाऊन राहिले. त्या दरीत गाडी कोसळली, बत्तीस जण मेले आणि एकच वाचला.
माझ्या मायबापू रात्रंदिवस या गाडीत. बाबासाहेब आंबेडकर जयंतीले मुंबईले कार्यक्रम असताना माझ्या गाडीचे ब्रेक फेल झाले आणि एस टीले माझे फक्त तबल्यावाल्या दादाच्या रामाभाऊच्या हाताले लागले. मला वारण निघून राहिला, पण मी जमानत घेतल्या जाऊन राहिली. मी वाचून राहिलो. आता माझा आज मी घरी जाईन, आज रात्री घरी जाईन, आणि चार तारीखले पुण्यात आहो आणि पाच तारीखले पिंपरी चिंचवड आहो. डेली कार्यक्रम. बाबू हे सर्वे तुम्हा मायबापाचे आशीर्वाद आहे. वारण निघते पण जमानत होते बाबू, त्या चाकू हमल्यातून, अनेक घटनेतून. आणि म्हणून मी तुम्हाला, माझा देव आहे तर तुम्ही आहात. आम्ही दोघं भाऊ तबला वादक, हे सहकारी, तिकडे कॅमेरामन, ड्रायव्हर, आम्ही सहा जण एकाच जागी आहो अनेक वर्षापासून. का आमच्या मधात सत्संग आहे. बहुत प्यार करते है.
तुमको सनम
याचा बाई सारखा आवाज आहे बाबू.
बहुत प्यार करते हैं तुमको सनम,
पा असं वाटते लता मंगेशकर म्हणून राहिले, अनुराधा पौडवाल म्हणते.
तो खुदा की कसम बहुत प्यार करते हैं तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम.
हिंदी गाणे ते इतके सन म्हणते तो मिलो न तुमसे.
हम घबराए मिलो तो आप चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है. मिलो न तो हम घबराए, मिलो तो आप चुराए, हमें क्या हो गया है,
हे मनोरंजन आहे ना गजानन भाऊच.
हमें क्या हो.
अरे काही काही लोकांना वाटते महाराजनं पोरगीच आणली, कारण गॅरंटीच नाही राहिली महाराज लोकांची आता. हो अहो महाराज, त्याला माझ्या त्याला बाईचा आवाज आहे. घे पुस्तक, ये ये बाळा ये रे. काय आडनाव तुमच्या? आडनाव काय? नाही राहू दे, त्याला बोलता नाही ते आजोबांनी सांगितलं, आलं लक्षात माझ्या. भारत माता की हे लेकरांचं किती प्रेम आहे बाबा.
जय.
लहान लेकरं अजून लघवीले नाही जाऊन राहिले भांडत, काही काही पोट्टे तर जाणून असं करून राहिले, असंच जमवायला जो जास्त अर्जंट आली की असं वाटत. तुमचा गेम बसलाच नाही तर राईट वर लेफ्ट मार.
त्याच्याही उपर जमलंच नाही तर दोन्ही चॅनल कट करा आणि समोरची माती फेका. एवढा गड्डा पडला की ठिबक सिंचन सुरू करा. म्हणा बागाला लागली कळ, म्हणा पाणी अडवा, जरा मोठ्यानं म्हणा झाडे लावा, पाणी अडवा, पाणी अडवा. नाही तर राजकारणासाठी एकामेकाले अडवा आणि एकामेकाची जिरवा. गावात गड्डे जसेचे तसे. यावर्षी पावसाळा जास्त झाला की कमी?
बोला.
कमी झाला की जास्त? तुमच्या गावातले गड्डे कमी झाले की जास्त? साधी गाडी तर नाही आली माहिती. म्हणून पाणी अडवा, एकामेकाले अडवा आणि एकामेकाची अहं जिरवणं बंद करायचं.
पाणी
आम्ही दोघं भाऊ एकत्रित आलो, मिळून मिसळून राहा. आता क्रांती करा. आपलं गाव गाव हा विश्वाचा नकाशा. अहो गिराशे आप्पा या आमच्या गिराशे आप्पा आणि माजी सरपंच मोतीलालजी पाटील हे मित्र आहेत. हे मराठा आहेत तर ते राजपूत आहेत. Rana Pratap plus Shivaji Raja is equal to मित्र. गरिबीमध्ये माजी सरपंचानं गिराशे आप्पांना आता ते ग्रामविकास अधिकारी म्हणून, पण मोतीलाल पाटलांनी त्यांना सहकार्य केलं गरिबीमध्ये. कारण हे गरिबी केली गिराशे अण्णा प्रत्येकावर आहे. म्हणून तर तुम्ही अधिकारी चांगले राहिले आणि शेवटपर्यंत ग्राम विकास अधिकारी म्हणून किंमत झाली तुमची. फुलसाऱ्याचं नाव महाराष्ट्रात आणलं, नाही तर माझ्या गावातला ग्रामसेवक जेलमध्ये होता तीन महिने. आईच्या शपथ आपण सत्य बोललो, तीन महिने जेलमध्ये का? गडबड. आता एका ग्रामसेवकानं घरकुलाचे आठ हजार एका न्हाव्याच्या पोराकडून मागितले. मध्ये आठ हजार दे, तुझे पालं नाव पहिले आणतो. आणि बरोबर अँटी करप्शन पकडून द्याला ग्रामसेवक लंबा. हे मी का सांगतो, गिराशे आप्पाला गरिबीची जाणीव आहे. तुम्हाला आम्हाला मला जाणीव आहे, मामाईचा हात धरला मा गावात, कारण माई जात लहान आहे, शिंपी आहो. तुम्ही कुंभारा, तुमच्या गावात न्हावी आहे, आम्ही बारा बलुतेदार लोक आहोत, तुम्ही आमचे मालक.
तुमच्या दाळ्या आम्ही करा आणि पैशाला येऊन बस. मालक पैसे देतात, याला लाज नाही वाटत? कुठेही मागतं का तू पैसे आम्हाला? तुमची दोरी जायली पण आत नाही जायला अजून. त्याचे पैसे आहेत, तो कुठे मागेल? तुले जर राग वाटत असेल तर त्याच्या दुकानात नेऊन दे. बाबो या गरिबीच्या पायी मामायचा हात धरला, पण बोलीन कोण? मोठ्या रानबोक्याच्या कडून पोलीस स्टेशन तिकूनच बोलते. आणि गावातले रानबोके तर गरीबाकडून बोलतच नसते, कारण त्याने राजकारण चालवायचं असते. आपल्याकडून कोण बोलते? पण दिवस बदलतात बाबो, दिवस बदलतात माणसाचे तुमचे. म्हणून तर मी तुम्हाला सांगतो, गरिबी पहिले पाहिजे, उपास तापास फाका पडला पाहिजे. तुम्ही अजूनही माझी चप्पल पहा, चाळीस रुपयाची आहे. अंडरपॅन्ट तोही नवीन नाही घेत मी, पैजामा इथून फाडतो, शिंपी आव ना, आणि इथं शिलाई मारतो. तो अंडर तो अंडरपॅन्ट माजलोच नाही मी. दीडशे रुपयात लग्न केलं माझं, माझ्या भावाचं दीडशे रुपये सामुदायिक. मा पोराचं लग्न कोर्टात लावलं. माझा मुलगा डॉक्टर आहे, माझी सून लेक्चरर आहे, पण लग्न कुठं लावलं मालूम आहे? कोर्टामध्ये लावलं. खर्चच नाही बाबा. ड्रायव्हरचं लग्न सामुदायिक. तुम्ही पाहून घ्या, जीवन असं जगा. तुम्ही लग्नात होबासक्या करता, फटाके फोडता, आणि पो सुनबाईच्या बापाकडून हुंडा घेणं आणि भाळ खाणं एकच, हुंडा घेणं आणि भाळ खाणं एकच. तुमच्यात जर तुम्हाला राग येत असेल तर उभं राहा. आता तुम्हाला सांगतो, मी मंदिरं कायला बांधले? सीतेचं स्वयंवर का? अरे जर रामाच्या पायाला लागत असेल तर आम्ही रामरायाचा सद्गुण घेतला पाहिजे. सीतेनं पण टाकलं होतं, माझ्या बहिणींनो, जो धनुष्य मोडून फेकेल त्याच्यात गळ्यात सीताहार अर्पण कर. आणि आता काय चालू? आता किती बिकट आहे बाबा. मंदात हुंडा वाढला होता नव्वद हजार, पोरीचं वजन पंच्याहत्तर किलो, पोरग पस्तीस किलो, हुंडा दोन लाख. अवघ गाव बोंबले त्याचं फसला बे हा. माझ्या भावांनो, देवाला जर मानत असाल तर भगवंताला आपल्या व्यवहारात पाहना. देवाचं देवत्व आहे ठाई ठाई.
देवाचं देवत्व आहे ठाई ठाई,
जसं आम्ही भावानं रामायण आमच्या कुटुंबात पाहिलं बाबा.
देवाचं देवत्व आहे ठाई ठाई.
आम्ही तिघ भाऊ एका जागी आहो, लक्षात घ्या. गजानन मीन मा मोठा भाऊ, पन्नास वर्षापासून एका जागी आहे कुटुंब. मिठाच्या पोळ्या लागल्या तर तीन, नारळ फोड्याले आणले तर तीन. का सांगतो भाऊ भाऊ भांडू नका. अरे चुलत भाऊ भांडले नाही तर तुम्ही दोन एकरासाठी मुर्दे पाडता. आपल्या मायच्या अंगावर ट्रॅक्टर नेला एका आवल्यातनं, गर्भाचं पाणी असताना नाही मेलं सायाचं, मायच्या अंगावर ट्रॅक्टर इस्टेटसाठी. बरं तुमच्या धमक असेल तर तुम्ही कमवा ना, तुमच्याच्यानं काही होत नाही आहे. त्या बिळाचे नागोबा बापाले म्हणते मले मोटरसायकल घेऊन दे. काय रे रे सायकल ना मरणं नाही तर पैदल जा. नाही मला मोटरसायकल पाहिजे.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
काय साठी? पोरीवर लाईन मारायला. बरं फायनान्सवर.